नमस्कार मित्रो हो मित्रो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत नवीन पोर्टल सुरू करण्यात आलेला आहे. मित्रो, या पोर्टलच्या माध्यमातून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागासंदर्भातील सविस्तर माहिती, त्याचबरोबर या विभागामार्फत ज्या विविध योजना राबवल्या जातात त्या योजनांची माहिती देखील आपल्याला या पोर्टलच्या माध्यमातून समजणार आहे. तर मित्रो, या नवीन पोर्टलवरूनच आज आपण संजय गांधी निराधार योजनेसाठी आपल्याला 2024 मध्ये अर्ज करायचा असेल तर त्यासाठी पात्रतेचे निकष काय आहेत, अटी शर्ती काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने सुरू केलेल्या नवीन पोर्टलवरून संजय गांधी निराधार योजनेसाठी 2024 मध्ये अर्ज करण्यासाठी पात्रतेचे निकष, अटी शर्ती काय आहेत याविषयीची सविस्तर अशी माहिती. मित्रो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे हे नवीन पोर्टल या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. या नवीन पोर्टलवरून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत कोणकोणत्या योजना राबवल्या जातात, त्या योजनांसाठीची पात्रतेचे निकष काय आहेत, अटी शर्ती काय आहेत याविषयीची सविस्तर माहिती मित्रो आपल्याला या एकाच पोर्टलवरून आता मिळणार आहे. तर मित्रो, आज आपण सर्वप्रथम संजय गांधी निराधार योजना 2024 साठी जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी नेमकी पात्रतेची निकष काय आहेत, अटी शर्ती काय आहेत हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला अर्ज करायचा असेल तर पात्रता नेमकी काय लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत याची माहिती असणं गरजेचं आहे. तर मित्रो, या पोर्टलवरती आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला या पोर्टलचं जे इंटरफेस आहे ते अशा पद्धतीने आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता यावरती आपल्याला सर्वप्रथम संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पात्रतेचे निकष, अटी शर्ती काय आहेत हे पाहण्यासाठी आपल्याला 3 नंबरला पर्याय दिलेला आहे. पहा, मी आपल्याला दाखवतोय, मार्गदर्शक सूचना या ठिकाणी लिहिलेला आहे. यावरती आपल्याला मित्र हो क्लिक करायचं आहे. मित्रो, ही सर्व माहिती आपण आपल्या मोबाईलवरून पाहू शकता. मी आपल्याला समजण्यासाठी मोबाईल आडवा पकडलेला आहे. मार्गदर्शक सूचना या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात माहिती ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता पात्रतेचे निकष व अटी शर्ती. तर किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. ही मित्र हो पहिली अट आहे जर आपल्याला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर. त्यानंतर मित्र हो, वयाची अट जी आहे ती 18 ते 65 वर्षापेक्षा कमी असावे तरच मित्र आपल्याला या योजनेचा लाभ घेता येतो. त्यानंतर कुटुंब उत्पन्न, तर कुटुंबाचे नाव ग्रामीण किंवा शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असावे किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दिव्यांग लाभार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 50,000 रुपये तर इतर सर्व लाभार्थ्यांकरिता रुपये 21,000 पर्यंत असणार आहे. तर मित्रो, आपल्या कुटुंबाचं उत्पन्न किती असलं पाहिजे हे तुम्हाला या ठिकाणी या अटीनुसार कळालेलं असेल. त्यानंतर मित्रो, आर्थिक सहाय्य निवृत्ती वेतन जे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत नाव असलेल्या अथवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 21,000 पर्यंत असलेल्या लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये प्रति लाभार्थी अर्थसहाय्य मिळेल. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीतील केंद्र शासनाकडून इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेमधून दरमहा 300 अर्थसहाय्य देण्यात येते. याच लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतून दरमहा रुपये 1200 असे एकूण दरमहा 1500 रुपये प्रति लाभार्थी अर्थसहाय्य मिळेल. तर मित्रो, अशा पद्धतीने आपल्याला संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा प्रति लाभार्थी मानधन हे दिलं जातं. त्यानंतर मित्रो, आता पात्रतेची अर्हता नेमकी काय आहे पहा. पात्रता नेमकी काय लागणार आहे, तर दिव्यांगातील अतिव्यंग, अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद इत्यादी प्रवर्गातील स्त्री व पुरुष हे या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर मित्र हो, क्षयरोग, पक्षाघात, प्रमस्तिष्कघात, कर्करोग, एड्स म्हणजेच HIV, कुष्ठरोग, सिकलसेल व सार्वजनिक आरोग्य विभागाने निश्चित केलेल्या दुर्बल आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालू न शकणारे स्त्री व पुरुष हे देखील संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर मित्र हो, निराधार पुरुष, महिला किंवा तृतीयपंथी किंवा निराधार विधवा घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळणाऱ्या किंवा या योजनेखालील विहित केलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी पोटगी मिळणाऱ्या महिला, परित्यक्त्या, देवदासी, अत्याचारित महिला व वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला व तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस इत्यादींना मित्र हो या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिला जातो. त्यानंतर मित्र हो, 4 नंबरला दिलेला आहे कुणाला या योजनेचा आणखी लाभ मिळू शकतो, तर 18 वर्षाखालील अनाथ, दिव्यांग, सिकलसेलग्रस्त व अन्य दुर्बल आजाराने ग्रस्त मुले किंवा मुली असतील तर त्यांना पालकांमार्फत लाभ देण्यात यावा. तर मित्र हो, जे 18 वर्षाखालील ही मुलं आहेत अशा दुर्बल आजारांनी त्रस्त झालेल्या मुलांना देखील संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिला जातो. त्यानंतर मित्र हो, 35 वर्ष व त्यावरील अविवाहित स्त्री जर तिला कुठलाही आधार नसेल तर तिला लाभ देण्यात यावा, मात्र तिचा विवाह झाल्यास ती स्वतःहून लाभ बंद करण्यास अर्ज करेल असे बंधपत्र घेण्यात यावे. तर मित्र हो, 35 वर्ष व त्यावरील अविवाहित जी स्त्री आहे ती देखील या योजनेचा लाभ घेऊ शकते, पण त्या स्त्रीचं जर लग्न झालं तर त्या स्त्रीने स्वतःहून लाभ बंद करण्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर मित्र हो, घटस्फोटित मुस्लिम स्त्रीबाबत तिच्या सासर किंवा माहेरच्या वास्तव्याच्या परिसरातील मस्जिदमधील काझीने तहसीलदारासमोर त्या स्त्रीच्या घटस्फोटासंदर्भात तहसीलदारांकडे शपथपत्र सादर करणे आवश्यक राहील अथवा गावांमध्ये किंवा शहरांमध्ये मुस्लिम समाजासाठी धार्मिक कार्य करण्यासाठी जी रजिस्टर संस्था असेल त्या संस्थेने ठराव करून दिल्यास त्यानंतर तिला सदर योजनेचा लाभ देण्यात यावा. तर घटस्फोटित मुस्लिम महिलांसाठी ही निकष देण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्र हो, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न या योजनेखालील विहित उत्पन्नापेक्षा कमी असल्यास ते कुटुंब देखील संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेऊ शकते. म्हणजे मित्र हो, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे जर 21,000 रुपयापेक्षा कमी असेल तर त्या कुटुंबातील विधवा महिलेला देखील, त्या शेतकऱ्याच्या विधवा पत्नीला देखील या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिला जातो. त्यानंतर मित्र हो, विधवा महिलांकरिता म्हणजेच इतर राज्यातून लग्न होऊन आलेल्या किमान 15 वर्ष महाराष्ट्र राज्यात रहिवासी असल्याची अट शिथिल करण्यात येत आहे, परंतु सदर महिलेचा पती हा किमान 15 वर्ष महाराष्ट्र राज्यात रहिवासी असणे अनिवार्य राहील. तर मित्र हो, परराज्यातून लग्न करून ज्या महिला महाराष्ट्रामध्ये आलेल्या आहेत पण त्यांचे पती वारलेले आहेत, त्या महिला विधवा झालेल्या आहेत, अशा महिलांना 15 वर्ष महाराष्ट्र राज्याचा रहिवासीची जी अट आहे ती शिथिल करण्यात आलेली आहे, पण त्यांच्या पतीचं जे वास्तव्य आहे ते महाराष्ट्रामध्ये 15 वर्ष वास्तव्य म्हणजेच रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रो, आता वयाच्या दाखल्यासंदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा. तर ग्रामपंचायतीच्या किंवा नगरपालिकेच्या किंवा महानगरपालिकेच्या जन्म नोंद वहीत उतार्याची साक्षांकित प्रत किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा शिधापत्रिकेमध्ये अथवा निवडणूक मतदार यादीत नमूद केलेल्या वयाचा उतारा किंवा आधार कार्ड इत्यादी यापैकी एक पुरावा ग्राह्य धरण्यात यावा. तर मित्रो, वयाच्या दाखल्यासाठी आपण ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल यांनी दिलेला जन्माचा दाखला असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला, रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड इत्यादीपैकी एखादा पुरावा आपण या ठिकाणी या अर्जासोबत जोडू शकता. त्यानंतर मित्रो, सदर पुरावे उपलब्ध नसल्यास ग्रामीण किंवा नागरी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी किंवा त्यापेक्षा वरिष्ठ दर्जाच्या शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याने दिलेला वयाचा दाखला ग्राह्य धरण्यात यावा. तर मित्रो, वरील सांगितलेल्या कागदपत्रांपैकी एकही कागदपत्र जर आपल्याकडे नसेल तर आपण ग्रामीण किंवा नागरी म्हणजे शहरी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी किंवा त्यांच्यापेक्षा वरिष्ठ दर्जाच्या शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या वयाचा दाखला देखील आपण या अर्जासोबत जोडू शकता. त्यानंतर मित्रो, वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे नमूद केलेले वय व सकृत दर्शनी दिसणारे वय यामध्ये तफावत नसेल याची दक्षता घ्यावी. त्याप्रमाणे सर्वच वयाच्या दाखल्यावर वैद्यकीय अधिकाऱ्यांचे नाव, त्यांचा नोंदणी क्रमांक व या दाखल्याला कोणत्या वैद्यकीय मंडळासमोर आव्हान देता येईल याची नोंद वैद्यकीय प्रमाणपत्रात नमूद करणे आवश्यक आहे. तर मित्रो, आपण वयाच्या दाखल्यासाठी जे कागदपत्र जोडलेलं आहे ते कागदपत्र आणि वैद्यकीय प्रमाणपत्रावरती दिलेलं वय हे आपलं विसंगत असता कामा नये, एकच असलं पाहिजे, तरच मित्रो आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर मित्रो उत्पन्नाच्या दाखल्यासंदर्भात काय नेमकी अट दिलेली आहे पहा. तर तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांनी दिलेला दाखला किंवा दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीमध्ये त्या व्यक्ती किंवा कुटुंबाचा समावेश असल्याबाबतचा साक्षांकित उतारा. तर मित्रो हो, तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांचा उत्पन्नाचा दाखला आपल्याला या अर्जासोबत जोडावा लागणार आहे. त्यानंतर मित्रो हो, रहिवासी दाखल्यासंदर्भात काय माहिती दिलेली आहे पहा. ग्रामसेवक, तलाठी, मंडळ निरीक्षक यांनी दिलेला रहिवासी असल्याबाबतचा दाखला किंवा कोणत्याही न्यायालयाने दिलेला रहिवासी दाखला ग्राह्य धरण्यात येईल. तर मित्र हो, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील किंवा मंडळ निरीक्षक असतील यांनी दिलेला रहिवासी दाखला आपण या अर्जासोबत जोडू शकतात. त्यानंतरचं मित्र हो, दिव्यांगाचे प्रमाणपत्र. मित्र हो, जर आपण दिव्यांगामधून अर्ज करणार असाल संजय गांधी निराधार योजनेसाठी तर त्यासाठीची अट काय आहे पहा. तर अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद यांचे दिव्यांगत्वाबाबत दिव्यांग व्यक्ती अधिनियम 1995 मधील तरतुदीप्रमाणे जिल्हा शल्य चिकित्सक म्हणजे जे सिव्हिल सर्जन असतात यांचं प्रमाणपत्र आपल्याला या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. आता मित्रो, दुर्बल आजारांनी जे त्रस्त आहे त्यांना देखील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ दिला जातो. आता त्यासाठीची अट नेमकी काय आहे पहा. तर असमर्थतेचा किंवा रोगाचा दाखला यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जन, शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांनी दिलेला दाखला. तर मित्रो, आपल्याला कोणता आजार झालेला आहे या संदर्भात जिल्हा शल्य चिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जन म्हणजे शासकीय रुग्णालयाचे जे वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांनी दिलेला दाखला आपल्याला या अर्जासोबत जोडायचा आहे. त्यानंतर खाली काय म्हटलेलं आहे पहा. कोणत्याही सरकारी किंवा निम सरकारी किंवा शासन अनुदानित निवासगृहाचा आंतरवासी नसल्याबाबतचा दाखला देखील आपल्याला यासोबत जोडायचा आहे. त्यानंतर तहसीलदार किंवा ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्या शिफारसीवरून दिलेला दाखला व महिला व बालकल्याण अधिकारी यांनी दिलेला दाखला देखील आपल्याला या अर्जासोबत जोडावा लागणार आहे. जर आपण दुर्बल आजारांनी त्रस्त आहात आणि संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर यासाठी आपल्याला हे दाखले जोडावे लागणार आहेत. आता मित्रो, अनाथ मुलांसाठी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत देखील लाभ दिला जातो. आता त्यांच्यासाठी अट नेमकी काय आहे तर ग्रामसेवक, मुख्याधिकारी, प्रभाग अधिकारी यांनी दिलेला व गटविकास अधिकारी किंवा प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी साक्षांकित केलेला दाखला आपल्याला या अर्जासोबत जोडावा लागणार आहे. त्यानंतर सांगितलेलं आहे एड्स म्हणजेच HIV ग्रस्त व तृतीयपंथी प्रवर्गासाठी सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र देखील आवश्यक राहणार आहे. आता मित्रो, जर लाभार्थी जर एड्सग्रस्त असेल किंवा तृतीयपंथी असेल तर त्या लाभार्थ्याला सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. आता मित्र हो, या योजनेखाली लाभ मिळण्यासाठी अर्जदाराच्या अपत्य संख्येची अट मात्र या ठिकाणी राहणार नाही. त्यानंतर मित्र हो, दिव्यांगातील अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, मतिमंद या सर्व प्रवर्गातील दिव्यांगांना या योजनेचा लाभ मिळण्याकरिता त्यांचे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न या योजनेत पात्र होण्यासाठी रुपये 50,000 पर्यंत असावे. तर मित्र हो, दिव्यांग व्यक्ती म्हणजेच अस्थिव्यंग असेल, अंध असेल, मूकबधीर असेल, मतिमंद असतील या व्यक्तींच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 50,000 पर्यंत असलं पाहिजे. या लाभार्थ्यांना ही उत्पन्नाची अट असणार आहे. त्यानंतर मित्रो, अस्थिव्यंग, अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद यांचे दिव्यांगत्वाबाबत दिव्यांग व्यक्ती अधिनियम 1995 मधील तरतुदीप्रमाणे निर्णय होईल. किमान 40% दिव्यांगत्व असलेल्या व्यक्ती या योजनेखालील लाभ घेण्यास पात्र ठरतील. यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जन यांचे प्रमाणपत्र बंधनकारक राहील. मित्रो, आपण ही अट वरती देखील पाहिलेली आहे. आपण जर दिव्यांगामधून अर्ज करणार असाल संजय गांधी निराधार योजनेसाठी तर आपण 40% दिव्यांगत्व असल्याबाबतचा प्रमाणपत्र आपल्याला या अर्जासोबत सिव्हिल सर्जन जे आहेत, जिल्हा शल्यचिकित्सक, त्यांचं जोडावं लागणार आहे. त्यानंतर मित्रो, शारीरिक छळवणूक झालेल्या अथवा बलात्कार झालेल्या अत्याचारी स्त्रियांच्या बाबतीत जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जन व महिला व बालविकास अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र तसेच बलात्कार संबंधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद झाल्याचे पोलीस ठाण्याचे प्रमाणपत्र घेणे आवश्यक राहील. तर मित्रो, ही जी अट आहे ही बलात्कारित लाभार्थ्यांसाठीची अट आहे. त्यानंतर मित्रो, घटस्फोट प्रक्रियेतील स्त्रिया ज्या पती पत्नीने कायदेशीर घटस्फोट मिळण्यासाठी न्यायालयाकडे अर्ज केला आहे परंतु घटस्फोट मिळण्याची अंतिम कार्यवाही झालेली नाही, अशा कालावधीत पतीपासून वेगळ्या राहणाऱ्या स्त्रियांनी रीतसर घटस्फोट मिळण्यासाठी न्यायालयाकडे केलेल्या अर्जाची सत्यप्रत व पतीपासून वेगळी राहत असल्याबाबतचे संबंधित गावच्या तलाठी व ग्रामसेवक यांनी संयुक्तरित्या दिलेले प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. तसेच शहरी भागासाठी तलाठी किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिकेचे कर निरीक्षक यांनी दिलेले प्रमाणपत्र आवश्यक राहील. तर मित्रो, घटस्फोटित ज्या महिला आहेत, ज्या घटस्फोट घेणार आहेत, या महिलांसाठी ही अट आहे. त्यानंतरची मित्रो अट आहे घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळणाऱ्या किंवा या योजनेत विहित केलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी पोटगी मिळणाऱ्या महिला अनुदान मिळण्यास पात्र राहतील. घटस्फोट झाल्याबाबत न्यायालयाच्या निर्णयाची प्रत व पोटगीची रक्कम याबाबतचा पुरावा सादर करणे आवश्यक राहील. तर मित्रो, ही जी अट आहे ही ज्या महिलांना घटस्फोट मिळालेला आहे त्या महिलांसाठी ही अट आहे. त्यानंतर परित्यक्त्या स्त्रियांच्या बाबतीत ज्या स्त्रीला 1 वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून पतीने सोडले आहे किंवा तिला पती नांदवत नाही व त्यामुळे अशा स्त्रीला स्वतंत्रपणे किंवा नातेवाईकांकडे राहावे लागते, अशा स्त्रिया पात्र असतील. याबाबत तलाठी व ग्रामसेवक यांचा संयुक्त दाखला आवश्यक राहील. शहरी भागामध्ये तलाठी वा नगरपालिका किंवा महानगरपालिकेचे कर निरीक्षक यांनी दिलेले प्रमाणपत्र आवश्यक राहील. तर मित्रो, ही जी अट आहे ही परित्यक्त्या महिलांसाठी आहे. ज्या महिलांना पतीने सोडलेले आहेत, पती नांदवत नाही आहेत, अशा महिलांसाठीची ही मित्र हो अट आहे. त्यानंतर मित्र हो, वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या स्त्रियांच्या बाबतीत महिला व बालविकास अधिकाऱ्याचे अशा महिलेला वेश्या व्यवसायातून मुक्त केल्याचे प्रमाणपत्र व तिला शासनाच्या अन्य योजनेखाली नियमित मासिक आर्थिक लाभ मिळत नसल्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. तर मित्रो, ही जी अट आहे ही वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या स्त्रियांसाठीची अट आहे. त्यानंतर अनाथ मुले मुली म्हणजेच आई वडील मृत्युमुखी पडल्यामुळे अनाथ झालेली व कोणत्याही शासकीय, निमशासकीय किंवा शासन अनुदानित अनाथ आश्रमात न राहणारे मुले मुली यांना लाभ मिळेल. आई वडील मृत्युमुखी पडल्यामुळे अनाथ असल्याबाबत तलाठी व ग्रामसेवक यांचे व संबंधित महिला व बालविकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र आवश्यक राहील. अनाथ मुले किंवा मुलींना देय असलेले अर्थसहाय्य हे लाभार्थी संज्ञान होईपर्यंत त्यांच्या संबंधित पालकांना देण्यात येईल. तर मित्रो, ही जी अट आहे ही अनाथ मुले किंवा मुलींसाठी आहे. ज्या मुलांचे आई वडील मृत्युमुखी पडलेले आहेत त्यामुळे ते मुले अनाथ झालेले आहेत, अशा मुलांसाठी ही मित्र हो अट आहे. त्यानंतर विधवा, ज्या स्त्रीच्या पतीचे निधन झाले आहे अशी स्त्री या योजनेखाली लाभ मिळण्यास पात्र राहील. पतीचे निधन झाल्यानंतर संबंधित ग्रामपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिकेच्या मृत्यू नोंदवहीतील उतारा सादर करणे आवश्यक राहील. तर मित्रो, ज्या महिलेच्या पतीचं निधन झालेलं आहे अशा विधवा महिलांना देखील संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो, पण त्यासाठी ग्रामपंचायत, नगरपरिषद किंवा महानगरपालिकेच्या मृत्यू नोंदवहीतील उतारा या अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रो, शासनाच्या अन्य कोणत्याही योजनेखाली नियमित मासिक आर्थिक लाभ घेत असलेली व्यक्ती संजय गांधी निराधार अनुदान योजनेखाली लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. त्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजनेमधील लाभार्थी 65 वर्षाचे झाल्यानंतर त्या लाभार्थ्यांना श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेमध्ये या योजनेच्या निकषाच्या अधीन राहून सामावून घेतले जाईल. तर मित्रो, आपण संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहात. आपले वय 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत सामावून घेतलं जाईल आणि आपल्याला अनुदानाचा लाभ दिला जाईल. त्यानंतर मित्रो, एखाद्या विशिष्ट प्रकरणी शासनाकडे प्राप्त झालेल्या व विहित अटी पूर्ण करीत असलेल्या अर्जदाराचा अर्ज मंजूर करण्याचे अधिकार शासनाला सुद्धा राहतील. तर मित्रो, अशा प्रकारे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने जे नवीन पोर्टल सुरू केलेलं आहे, या पोर्टलवरती संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करण्यासाठी पात्रतेचे निकष, अटी शर्ती नेमक्या काय दिलेल्या आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. मित्रो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना या योजनेची माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.